नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर आत्ताचा व्लॉग ह्याच्यासाठी आहे, तर उभा मोबाईल तुम्हाला असं वाटत असेल की उभा व्हिडिओ का बनवत आहे, तर मी उभा व्हिडिओ ह्यासाठी बनवत आहे की माझी जाव माया क्या हो रहा है सोनू खोकतोय, ठसका लग गया क्या? तो दवाई खा ना, दवाई खा, पॅरासिटामॉल या ये खा ले, सिट सिट्रिझन खा ले, आजा. तर सोनू खोकतोय. तर तुम्हाला सांगायचं आहे, काल आपल्या मंगळवार सवासनी सवासनी घातलेत घरी, परडी भरलेली आप घरात. तर ब्राह्मणाने मतलब प्रत्येक वर्षी भरती गाय आपली गाय सॉरी माया. तर एकटीच लय लोड होतो माहिती आहे का. मुलगी दहावीला आहे आता, चिंगू सोनूपेक्षा मोठी आहे, दहावीला आहे चिंगू, निसू आहे सहावी सातवीला, बारका आहे. तर तीन मुलं, सासू सासरे आणि घरातलं हे सगळं. ए चुप बेटा, आवाज मत कर. तर बघा तिनं परडी भरलेली आहे, म्हणजे सवासण्या घातलेत काल मंगळवारच्या. तर सवासण्या घातल्या घातल्यावर का नाही व्हिडिओ चिंगूनी बनवलंय. चिंगूने व्हिडिओ बघा, मी आडवा मोबाईल पकडायचा सोडून उभा. एकतर आपल्या घरात ना ट्यूब नाही, ती ही ट्यूब नाही, अशा बला आहेत, ठीक आहे. तर त्यामुळं जे पण आहे ती बघा कसं केलं, थोडंसं दाखवलंय, थोडं थोडं जास्त पण दाखवलं नाही, व्हिडिओ नाही बनवाय, चिंगू लई लाजती आपली. तर माया काय करते, चिंगू काय करते, सगळे घरातल्या सवासण्या आलेत आपल्या, बसलेत, हे काय करते तुम्हाला मेन महत्त्वाचं शेवटला सांगते व्हिडिओच्या.
मुंबईला गेली लय बोलते बारीक त्या.
ते स्वतःला देत घेऊन आल्यात ग.
जावा की मग.
तिनं मी मला मारले.
कधी?
मनेसर मांग.
मागाशी दुपारी.
हा, दुपारी दोघी जण खेळत होत्या.
मला म्हणते
मी झोपलेली, दोघींच चाललेलं काहीतरी, आत्या पण नव्हत्या घरात. म्हटलं ती पुढचा दरवाजा लावा, मी आत झोपलेली, बाहेर जाऊ नका, नाहीतर म्हटलं घरात सटाक चला वरती जाते.
मला म्हणते, अगं त्या अन्वीनं मला घरात झोपलं
दोघी सारख्या भांडतात.
घरात झोपलंच नाही तिनं, मला बाहेर ठेवलं. बोलती लय सरळ बोलतय का सरळ बोलायचंय काय माहिती.
तशीच बोलत असते.
बाबला बंद करायचं संगीत द्यायची देखील. मिक्सर भांडावं.
बनवला त्यावेळेस सांगितलं होतं मी चिंगूला, चिंगू चिंगूला नाही मायाला सांगितलं होतं, माया आडवा मोबाईल पकड, त्यां तोपर्यंत त्यांचा व्हिडिओ बनवून रेडी. तर व्हिडिओ कुठला तो गोंधळ घरात होऊ म्हणून धावपळ मायाची, परत खाल्ला गुल्ला, मग मोबाईल पकडणार कोण, लाजतेत मुली बनवत नाहीत. मग त्या तीच म्हणली ताई मी तुमच्याकडे पाठवते व्हिडिओ बनवून सवासण्या घालते ती. मी म्हटलं पाठव. तर तिला पण असं वाटत होतं की तुम्हाला दाखवायचं, तर मी म्हटलं पाठव, पण त्यांना माहीतच नाही आडवा मोबाईल उभा मोबाईल, आणि चिंगूनच बनवलाय. माया कुठं म्हणून बघणार, घरातल्या बघणार, सवासण्याचं बघणार, देव देवपूजाची परडी भरणारी कशी भरायचं ती बघणार. तर आता म्हणत होती, आता मी गेली तेव्हा भरायची होती, मला काय तिनं सांगितलं नाही, नाहीतर भरून आले असते, तिथंच केलं असतं. म्हटली तुमची तब्येत ठीक नव्हती त्यामुळं मी काय बोलली नाही, आता आला ना तुम्ही, आपण तुम्ही आल्यावरच भरू प्रत्येक वर्षी. तर मी म्हटलं ठीक आहे, एकटीला लोड होते. तर आता आपण गेलो ना घरी तेव्हाच प सवासण्या घालायच्या आपण, कारण का तिला एकटीला लोड होते घरात लई. सवासण्या घाल घातले तर प्रॉपर करावे लागतं घरातली पूजा वगैरे सगळे साहित्य. आणि मुलींना काय शाळेत शिवाय टाईम कुठं भेटतोय आता, अभ्यास अभ्यास. त्यामुळं म्हणलं हो ठीक आहे, मी आल्यावरच आपण सवासण्या घालू. तर म्हणले ठीक आहे. तर ठीक आहे, मायाबद्दल कमेंट करा. चला धन्यवाद, काळजी घ्या.